अभिनेत्री श्वेता खरातने नुकतीच एका यूट्यूब चॅनेलला मुलाखत दिली आहे. यावेळी हर्षदा खानाविलकर व तुषार दळवी यांच्याबरोबर काम करताना अनुभव कसा होता अशा आशयाचा प्रश्न तिला विचारण्यात आला होता. यावर बोलताना श्वेता खरातने म्हटले की ती दोघेही खूप सकारात्मक आहे, कारण मी आत्तापर्यंत हर्षदा ताईंबद्दल खूप ऐकलं होतं. प्रेमळ व्यक्तींपैकी एक आहे आणि खरंच ती प्रेमळ आहे. खूप काळजी घेते, प्रत्येक माणसाबद्दल तिला प्रेम आहे. ती प्रत्येकाशी प्रेमाने वागते, काळजी घेते. आमचं जर आउटडोअरला शूट असेल तर कोणी उन्हात असेल तर ती त्यांना लगेच छत्री द्यायला सांगते. तिचं सगळीकडे लक्ष असतं. ती इतकी शांतपणे बोलते की असं वाटतच नाही की पहिल्यांदा भेट होते. तसंच तुषार सरांबरोबर आहे, त्यांच्याबरोबर छान गप्पा सुरू असतात. श्वेता खरातने पारू मालिकेत अनुष्काची भूमिका साकारली आहे. आता अनुष्का व आदित्यचा साखरपुडा पार पडणार आहे. अहिल्यादेवीने तिला आदित्यसाठी निवडले आहे, मात्र अनुष्काने हे सर्व घडवून आणलं आहे. याबरोबरच पारूसुद्धा आदित्यला तिचा नवरा मानते. त्यामुळे मालिकेत पुढे काय होणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत.